हे बघा, हे एवढे तुळशीचे केसर आता मी जस्ट एका झाडावरून काढलेले आहेत. हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, मी श्रेया, Shriya's vlog या मराठी युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर कसे आहात तुम्ही सर्व? आम्ही पण सर्वजण ठीक आहोत. तर आज वीकेंड आहे आणि तरी सुद्धा संदेश आज कामाला गेलेले आहेत. त्यांचं आपल्या वीकेंडनुसार त्यांचा वीकेंड असतो, त्यांच्या मनावरती आहे ज्यावेळी ते वीक ऑफ घेतात. तर आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की मला 2-3 अशी झाडं सुद्धा आणायची होती गुलाबाची. मला झाडांची आवड आहे, पण इथे जागा नसल्यामुळे आणि दुसरं कारण असं आहे की आम्ही वर्षातून 3 ते 4 वेळा गावी जात असल्यामुळे मी आतापर्यंत जास्त झाडं आणून ठेवलेली नव्हती, कारण मग इथून गेल्याच्या नंतर मग ती झाडं सुकून जातात, मग नंतर आल्याच्या नंतर मग त्यांना आपण एवढी मेहनत केलेली असते आणि ती झाडं सुकल्याच्या नंतर ज्यावेळी आपण ते बघतो त्यावेळी ते अजूनच खूप वाईट वाटतं. तर त्यासाठी मी अजूनपर्यंत ती झाडं आणलेली नव्हती. पण मी तिकडे घरी जाऊन आल्याच्या नंतर मग असं जाणवलं की म्हणजे नाही, आपण प्रत्येक वेळी हे घर सोडून आपण गावी किंवा माहेरी जाऊन चालणार नाही, किंवा आपण ज्या घरामध्ये राहतो त्या घरासाठी सुद्धा काहीतरी करायला हवं, ते सुद्धा गरजेचं आहे. इथल्या ज्या काही परंपरा असतील, पूजाविधी किंवा धार्मिक गोष्टी ज्या असतील त्या सुद्धा करायला हव्यात. नाहीतर आपण केलं नाही तर आपल्या मुलांना त्या सर्व गोष्टी कळणार नाही. जी मी तुळस लावलेली आहे, 4 तुळस आहेत माझ्याजवळ आणि त्याच्यामध्ये 2 कुंड्या आहेत, त्यामध्ये खूप सारे तुळस आहेत. तर त्याला अजूनपर्यंत केसर वगैरे असं आलेलं नाहीये. ते आता कुठे त्यांना 2 महिने कंप्लीट होत आहेत, त्यासाठी त्यांना अजून केसर आलेले नाहीये. आणि जे अगोदरचे जे तुळस होते त्यांना 6 ते 7 महिने झालेले आहेत, त्यांना खूप सारे केसर असे येऊन गेले, 3 ते 4 वेळा येऊन गेले. ह्यावेळी सुद्धा आलेले होते, पण मी ते आता कट केलेले आहेत. हे बघा, ही जी ह्या साईडला एकदम कोपऱ्यामध्ये जी तुळस आहे त्या तुळशीला खूप सारे असे केसर आलेले होते. तर ते केसर मी आता कट केलेले आहेत. जवळजवळ पूर्ण मी ती डिश आहे मीडियम साईजची, ती पूर्ण डिश भरून गेलेली आहे. एवढे त्या एका झाडाची केसर मी काढलेले आहेत. अजून तरी जे हॉलमध्ये मी लावलेले आहेत लिव्हिंग रूम मध्ये, तिथले 2 तुळस बाकी आहेत, त्या 2 तुळशीच्या सुद्धा आता केसर काढायचे आहेत. त्याची सुद्धा मी पूर्ण माहिती, मी म्हणजे जेवढी मला माहिती आहे तेवढी मी संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. तर आता संध्याकाळी दोघांना सुद्धा झोपवून, जर साईशा झोपली तर ठीक आहे, नाहीतर मग तिला घेऊन जाणार आहे झाडं आणण्यासाठी. ते मी तुम्हाला तुमच्यासोबत नक्की शेअर करेन.
तर आज आपण तुळशीचे काही धार्मिक आणि औषधी महत्त्व जाणून घेणार आहोत.
तुळस हिंदू धर्मामध्ये देवीचे रूप मानले जाते. तुळशीची रोपे सर्वसाधारणतः 30 ते 120 सेंटीमीटर उंचीपर्यंत वाढतात. त्या लहान फुलांमध्ये तेल उपलब्ध असते, जे लहान पक्षी, चिमण्या, मधमाशा खातात आणि आपल्या शरीरासाठी तेवढंच आरोग्यदायी ठरतात. तुळशीला केसर येतात, त्याला लहान फुले सुद्धा लागलेली असतात. विज्ञानानुसार तुळस ही दिवसातले 20 तास ऑक्सिजन सोडते, तर उर्वरित 4 तास कार्बन डायऑक्साईड हवेत सोडते. तुळशीची पाने सर्दी, खोकला, मलेरिया, दमा यांसारख्या आजारांवर सुद्धा उपयुक्त ठरते. आजारांच्या सुरुवातीला आयुर्वेदिक औषधे घेतलेली चांगली, पण आजार जास्त प्रमाणात असेल तर वेळ न घालवता डॉक्टरांचा वेळेत उपचार घेणेच महत्त्वाचं आहे. तुळशीच्या 7 जाती आहेत. औषधी तुळस, कापूर तुळस, काळी तुळस, सब्जा आपण ज्याला बोलतो, पंजाबी तुळस देखील म्हणतात त्याला, कृष्ण तुळस, राम तुळस आणि रान तुळस म्हणजे रानातली तुळस आणि लवंग तुळस असते. एवढे प्रकार आपल्याला पाहायला मिळतात. तुळस कोणकोणत्या आजारांवर मात करते तर निरोगी हृदयाला प्रोत्साहन देते, किडनी स्टोनवर उपचार करते, डोकेदुखी सुद्धा कमी करते, मरुमांशी लढते, ताप कमी करते, डोळ्यांचे आरोग्य सुधारण्यास मदत करते, तसेच तोंडामध्ये आलेले अल्सर सुद्धा बरे करू शकते. दातांची पोकळी, प्लेक, टार्टर किंवा तोंडाची दुर्गंधी यासाठी जबाबदार असलेल्या बॅक्टेरियांचा देखील नाश करते आणि दातांचे संरक्षण करते. त्यानंतर श्वसन विकार बरा होतो. व्हिटॅमिन के हे चरबी वितळणारे जीवनसत्व आहे, जे हाडांच्या आरोग्यात आणि हृदयाच्या आरोग्यात महत्त्वाची भूमिका बजावते. आणि एक सर्वात महत्त्वाचे म्हणजे महिलांना मासिक धर्मामध्ये होणाऱ्या वेदना, पोटदुखी 5 मिनिटांमध्ये नाहीशी करते. तुळशीची 4 ते 5 पाने तोडून खाल्ल्याने सुद्धा पोटदुखी लगेच थांबते. तर असेच बरेच गुणकारी गुणधर्म आहेत तुळशीमध्ये, जे बाकी झाडांमध्ये नाही आहेत. असं म्हटलं जातं, तुळशीला रविवारी, सूर्यग्रहणाच्या किंवा चंद्रग्रहणाच्या वेळी आणि एकादशीला पाणी घालू नये, पाने केसर सुद्धा तोडू नये. ह्यावेळी देवीचा व्रत असतो. आपण पाणी घातल्यामुळे निर्जला व्रत तुटतो आणि सूर्यग्रहणाच्या किंवा चंद्रग्रहणाच्या वेळी तुळशीला पाणी घातल्यास वातावरणात नकारात्मक ऊर्जा जास्त असल्यामुळे तुळस पूर्णपणे सुकून जाते.
हे बघा, हे एवढे तुळशीचे केसर आता मी जस्ट एका झाडावरून काढलेले आहेत. हे एवढे झाले, एक डिश भरेल एवढे हे तुळस आहेत. तुम्ही पाहू शकता पूर्ण ही डिश भरलेली आहे. आणि अजून सुद्धा लिव्हिंग रूम मध्ये जे आहेत 2 तुळस, त्याचे मला केसर काढायचे आहे. तर बघूया आता ती डिश पूर्ण भरते. हे केसर तुम्ही पूर्णपणे टाकून देऊ नका, खूप पवित्र असे असतात हे केसर. तुमच्या घरामध्ये सुद्धा तेवढेच चांगले आहेत. आणि हे जे केसर असतात ते तुम्ही देवाला सुद्धा वाहू शकता. तर तुमच्या जवळ जर भरपूर जागा असेल तर हे तुळशीचे केसर जे आहेत ते तुम्ही उन्हामध्ये सुकवून त्यानंतर मग ते मातीमध्ये पेरू शकता. त्याने सुद्धा खूप सारे तुळस असे उगवून येतात. तर आपले सर्व ते केसर आता काढून झालेले आहेत. त्यानंतर आता आपण झाडं आणण्यासाठी थोड्याच वेळात जाणार आहोत. आता संध्याकाळचे 4 वाजलेले आहेत. तर श्रेयांश वगैरे अजून झोपलेला नाहीये. आता त्याला थोड्या वेळासाठी झोपवणार आणि मग त्यानंतर मग मी झाडं आणायला जाणार आहे. इथून 5 ते 10 मिनिटं लागतात चालत जाण्यासाठी. ऑटोने वगैरे मग मी जाणार नाहीये, मी डायरेक्टली असं म्हणजे चालतच जाणार आहे. तर असा होता हा आजचा व्हिडिओ. तुळशीचे महत्व, तुळशीच्या जाती, तुळस कोणकोणत्या आजारांवरती मात करते, त्यानंतर तुळशीचे महत्वाचे काही धार्मिक गुणधर्म. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत माझ्या या नवीन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत आपण लवकरच भेटणार आहोत पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी स्वतःची काळजी घ्या. बाय. <laughs>